अहिल्यानगर जिल्ह्यातील Parner तालुक्यात असणाऱ्या शिरापूर गावातील आदिवासी भिल्ल वस्तीवर भयान शांतता असून तेथे वीज नाही, पाणी नाही, रोजगार नाही, यामुळे अठरा विश्व दारिद्र्य तेथे आहे. या लोकांकडून याची माहिती घेत असतानाच त्यांच्या घरातील तरुण मुलाचा नदीच्या पाण्यात बुडून अंत झाल्याने त्यांना माहितीही नाही. ही ज्वलंत व दयनीय अवस्था आहे येथील गरिबीची. विशेष म्हणजे या निकम कुटुंबियांना सर्वांना मिळून सुमारे तीस एकर सरकारी जमीन आहे, पण शेती करण्यासाठी कोणत्याच सुविधा घेता आल्या नाहीत. याचे महत्वाचे कारण म्हणजे शिक्षण नाही, त्यामुळे कुठलीही कागदपत्रे नाहीत, त्यामुळे सरकारी योजनाही घेता येत नाहीत. एकीकडे नदीला लोणावळ्याची रेस्क्यू टीम आली आहे आणि दुसरीकडे त्या मृत तरुणाची लहान मुले शिक्षणाअभावी घरी आहेत. पंचायत समितीमार्फत काही दिवसांपूर्वी यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी बोरवेल घेतला आहे, परंतु तेथे पाणीच लागले नाही. लोकांनी सांगितले एका ठिकाणी व घेतला बोर दुसऱ्या ठिकाणी, यामुळे तेथे पाणी लागले नसल्याचे लोकांचे म्हणणे आहे. पारनेरचे गटविकास अधिकारी दयानंद पवार यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला असता त्यांनी सर्व माहिती समजावून घेतली व सर्व काही व्यवस्थित करण्याचे आश्वासन दिले. मात्र हे आश्वासन कधी पूर्ण होते हे पाहणं आता गरजेचं ठरलं आहे. या संपूर्ण अवस्थेचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
आजी, तुमचं नाव काय?
नंदाबाई.
पूर्ण नाव काय?
नंदाबाई ज्ञानदेव निकम.
नंदाबाई ज्ञानदेव निकम. कोणत्या समाजाचे तुम्ही?
भिल्ल समाजाची.
आता हे जे राहता तुम्ही इथं सगळं ओसाड माळरान, तर इथं लाईट पाण्याची सोय आहे का तुम्हाला?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. हे ज्या लाईटीच्या खांबा दिसतात त्या इथं थांबा थांबा, तुम्ही एक एक बोला.
हे खांब दिसतात, तोडून टाकले.
ते त्याच ते नाड कापून नेलं गावकऱ्यांनी.
गावकऱ्यांनी नेले का अधिकाऱ्यांनी नेले?
हा, तेच अधिकाऱ्यांनी नेलं.
पाण्याची काय सोय इथं?
सोयच नाही पाण्याची. आमच्या बा येरीत पडात्यात, कोणी लेकरं येरीत पडात्यात. येरे थोडंच पाणी त्याला हांडा दीड हांडा असं सांगळात सकाळचं. मग गेले का तिकडं कोणी घसरून पडात, कोणी येत, मग माणसांनी जाऊन काढून आणायचं त्यांना.
मग तुमच्याच घरचे लोक पडतात.
हा, येरीत पडात्यात.
इथं पाण्याची सोय काय केली का नाही मग सरकारने?
सरकारने काय सोय नाही केलेली आमची.
बाबा, तुमचं नाव काय?
मनोहर सुखदेव निकम.
घर कुठे तुमचं?
हे काय समोर दिसते.
तुम्हाला सरकार जमिनी भेटल्या त्या?
हा, सरकारी.
अं, तुम्हाला भेटले का तुमच्या वडिलांना भेटले?
वडिलांना.
वडिलांना भेटले.
हम्म.
किती एकर भेटले प्रत्येकाला?
ही दहा एकर आहे.
अशी किती एकर भेटली?
ही सगळं तीस एकराचा प्लॉट आहे सगळा.
तीस एकर किती जणांना? तीन भावांमध्ये. आणि आता त्या पुढची पिढी तुमची.
तीन भावांना. हा, मग आता मला म- दोन मुलं आहेत आणि हम्म.
तुम्ही परत तुम्हाला दोन मुलं आणि त्यांना परत म्हणजे तुम्हाला नातवंड आले, म्हणजे तीन चार पिढ्या आल्यात आता.
हा. हा. हा हा.
आता ही जमीन तुमची तुकडे तुकडे झाली, पण पाण्याची सोय झाली का?
पाणी सोयीच नाही ना, पाण्यामुळेच झालं सगळं.
सरकारी स्कीम काय पाणी भेटली की नाही?
काहीच नाही कुठे भेटले.
विहीर विहीर तुम्ही खोदले नाही का पंचायत समितीकडून, शासनाकडून?
अहो देतीच नाही तर काय खोदीचा.
देते नाही, पण तुमचे कागदपत्र आहेत का मग? आधार कार्ड?
मस्त आम्ही स- आमच्याकडे सगळं तयारी, पण आम्ही गेलो का नुसतं आता तर म्हणले तुम्हाला लाईट तुम्हाला हापसान आणि काय मतदान घेतले करून, कुठं काय दिले आम्हाला.
फक्त मतदानाला पुढारी येतात.
हा पोटरी म्हणजे चांगले पोटरी येतात मोठमोठे.
पण आता इथं यायला रस्ता नाही तुम्हाला, ओसाड आहे सगळं, जंगल टाईप आहे. तुमचं भागतं कसं काय मग? हे शेती बीती करत नाही म्हणलं,
शेती मग आपल्या लोकांची जायचं मजुरदारी.
आणि राहता कुठं मग?
हे काय इथे आपलं वावरातच घरी इथं लोकांच्या इकडे जायचं.
मग आता तुमची आता मी साहेबांना फोन केला, बीडीओ साहेबांना, पवार साहेबांना पारनेरच्या, ते म्हणले तुमच्या इथं कुठेतरी ब- बोर का काय घेतलंय, कोरडा गेला,
हम्म. हा. तो कोरडाच गेला, कोरडा गेला,
मग प्यायला पाणी नाही आता.
पाणीच नाही प्यायला.
आता उन्हाळा आला, आता कसं काय?
आता इथून पुढे लय आलं मग आमचं त्या त्या एक दुसऱ्याचं एर आहे तर तिला असं एवढं एवढं पाणी.
आता सध्या कुठून आणता पाणी?
आज तुम्ही अवस्था जरी बघितली ना विहिरीच्या, तुम्ही माणसं तुम्ही तर जगातच कसं
बरं, सरकारने तुम्हाला जर आता विहीर चांगली बांधून दिली, खोदून दिली त्यांच्या खर्चाने, तर तुम्हाला अं, तिथं हे शेती करता येईल का?
हा हा. करता येईल ना हो, खरंच करता येईल.
हम्म?
आणि एवढी शेती चालेल आम्हाला लोकांच्या इकडे का कामाला जायची काही गरज नाही ना, आम्हाला आमचंच कापायचं नाही, पण काही साधनच नाही.
कामाला जायची गरज नाही. लोकांना पाण्याची सोय नसल्यामुळे या ठिकाणी शेती करता येत नाही. सरकारने इकडे लक्ष देणं गरजेचं आहे. बाबा नमस्ते, तुमचं नाव काय?
नमस्ते. ज्ञानदेव भिकारी निकम.
निकम.
हं.
गाव पूर्ण पत्ता सांगा.
गाव शिरापूर.
शिरापूर.
हं.
ही वस्ती कोणती आहे?
निकम वस्ती.
निकम वस्ती म्हणजे भिल्ल वस्ती.
हं. हं, भिल वस्ती.
आता आम्ही पाहिलं पोरं तुमची इथं घरी आहेत, लहान लहान पोरं शाळेत काय पाठवत नाही.
हां.
तुमचे नातवंड आहेत का?
नातवंड आहे आमची.
कोणाची ती
आमची दोघांची.
नातवंडे म्हणजे मुलाची का मुलीची आहेत?
मुलाची. मुलाची.
मग कुठे मुलगा कुठे?
मुलगा गेला होता बाहेर कामाला. दोघ जण, दोघ जण.
कामाला जातो बाहेर. काय कामाला जातो?
काही खत खत बीत काही भरत.
शेती तुमची असून का बरं शेत
हा, मग इथं पिकतच नाही तर आता पाणी साधन नाही, पिकत नाही ना मग. पाणी असलो आम्ही काही करू इथं, पण पाणीच नाही तर आम्ही आम्हाला प्यायला पाणी नाही तर शेतीला कुठून द्यायचं?
प्यायला पाणी नाही, शेतीला पाणी पाहिजे तुम्हाला. ही पोरं घरी आहेत, मग यांना शाळेत टाकलं का नाही तुम्ही?
मग हा
काय जात
जातच बालवाडीला बारकेली अशी इथं बालवाडी झालेली.
कोणती?
उच उचळी गावातली उचळी मॅडम.
हा, नाही नाही, कोणती वस्तू आहे बाबा अंगणवाडी?
हे निकम वस्ती होती.
मग काय अडचणी आहेत का शाळेत? तिथं काय पोरांना येऊन देत नाही का ते शाळेत? काय भानगड? तू काय म्हणला?
हा, नाही येऊ देते शाळेत, पण ते आधार कार्ड नसल्यामुळं नाही येऊ देते.
आधार कार्ड
तुमचे आधार कार्ड नाही?
हा, पोर आमच्या मुलांची.
आधार कार्ड का नाही काढलेली?
आणि ते आता आधार कार्ड जन्म दाखला मागा, त्या जन्म दाखला कोणाचा आहे कोणाचा नाही, त्याच्यामुळं असे आडून लावलं त्यांनी.
लय कुरूप मागत कुरूप मागत
मग त्याच्यामुळे आता बाहेर बसवत्यात, नाहीतर मग काय करीत्यात म्हणते तुमच्या आहेत मुलांना फोन करीत्यात, तुमची मुलं घेऊन जा.
बाहेर बसून ठेवत्यात शाळा.
ते आम्हाला म्हणतात अं, आधार कार्ड दाखवा, जन्म दाखला दाखवा.
म्हणजे कुठे?
आणि ते आता नाही द्यायला तर द्यायचं कुठून आम्ही?
अं, तुमच्या पोरांचं काय अडचण काय म्हणले शाळेचं?
तीच अडचण अं, बसू नाही देते त्यांना.
इथं बाबुळवाडा किती लांब आहे तुम्हाला?
बाबुळवाड बरंच लांब आहे.
ते किती अं, कितवीपर्यंत शाळा आहे तिथं?
आठवी पर्यंत.
आठवी पर्यंत तिथं जातात बाबुळवाड्यात?
हा.
आणि अंगणवाडीला इथं तुमच्या इथं?
अंगणवाडीला इथं एका इथंच भरवली होती, पण आता इथं येते नाही ते म्हणतात.
तुमची मुलं आहेत आता ही खेळतात ही मुलं, मग किती शिकलीत पोरं?
हा. घरीच शिकलेच नाही.
अंगणवाडी गेली का नाही?
नाही जात्यात, पण आता नाही जाते, ती येतच नाही.
तुम्ही किती शिकल्या?
तिसरी.
तुम्ही किती शिकल्या?
काहीच नाही.
आजी तुम्ही किती शिकल्या? नाही शिकल्या.
काय?
अं, बाबा तुम्ही किती शिकले?
आम्ही पहिलं बंद झालं, पहिलीपासून.
पहिली कुठं शिकले?
इथं नरसोबाला.
तुम्ही किती शिकले?
काय जे शिकले असं जी.
मग ह्यांना पण शिकवायचं नाही, तुम्ही नाही शिकले यांना पण नाही.
आता करायचं काय आता, इथं आमची जर सुविधाच नाही ते.
या तुमच्या कोण आहे? सुनबाई आहेत का तुम्ही? तुमचं माहेर कोणतं आहे?
माय माहेर ढोकेश्वर टाकळे.
शिकल्या का तुम्ही? नाही. मग तुमचे लोक शिकत काय नाही, काय अडचण काय?
आमच्या वडिलांनी काय केले, आम्हाला त्यावेळेस तर खायलाच नव्हतं काही.
हम्म.
मग आई आपण पाणी लावणी असताना का आम्हाला संघ घेऊन जायची, कारण ही बुडायची पोर हे असं.
हम्म.
मग हे आम्हाला घेऊन जायची कामाला.
हम्म.
संध्याकाळी आले का भेटले अर्धी चौकांत खायचं नाही तसंच पडायचं, अशी अवस्था त्यांची पहिली.
हम्म.
या आता वगैरे आम्ही सगळी कामाला लागल्यामुळं हे भेटायचे आम्हाला थोडंफार.
कामाला लागले म्हणजे काय सरकारी नोकरीला लागले?
नाही नाही, आपली शेतीमध्ये मग.
दुसऱ्याचे मूल मजूर
हा, शेतकऱ्यांची.
म्हणजे पहिली गरिबी होती, आताही गरिबीच आहे.
हा, गरिबीची.
हम्म, बरं. कट करा. तुझं नाव काय रे?
ओम.
ओम काय पूर्ण नाव?
ओम राहुल निकम.
ओम राहुल निकम. कितवी शिकायला?
काहीच नाही.
तो अंगणवाडी गेला का नाही? नाही गेला. तू पण नाही. तुझं नाव ताई?
दिशा राहुल निकम.
तुम्ही सख्खे बहीण भाऊ आहेत का?
हा.
तू किती शिकली?
काहीच नाही.
म्हणजे शाळेत गेलीच नाही?
नाही.
अं, बाळा तुझं नाव काय?
नाही ना.
नाही ना. पूर्ण नाव सांग ना पप्पांचं.
राहुल निकम.
राहुल निकम. म्हणजे तिन्ही भाऊ आहेत, बहीण भावंड. कोणा तुमची आहेत का? त्यांची आहेत. मॅडम, आत्ताच आम्ही बी डी ओ साहेबांना फोन केला होता. अं, इथल्या लोकांची काही समस्या आहे. ही लहान लहान मुलं आता घरी दिसतात हे, अं, तर शाळेत जात नाहीत, त्यांचे डॉक्युमेंट्स नाहीत वगैरे, असं काय आहे का प्रॉब्लेम? काय होय?
हो आहे ना, त्यांच्या म्हणजे मुलांच्या आईला वडिलांना त्यांना आधार कार्ड वगैरे काहीच नाही. मग त्यांना नाही, त्यांच्यामुळं मग मुलांचे पण जन्माचे दाखले वगैरे काहीच नाही. ऑनलाईन त्यांची नोंद घेता येत नाही आम्हाला. मग त्यांच्यापर्यंत आहार पण नाही पोचत, मग आहारापासून पण वंचित राहतात ते.
याला काय मार्ग काय काढता येईल?
आता मार्ग काय, आता एखादा कॅम्प वगैरे त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे बुवा, आधार.
शासन ते करू शकतं. मी बी डी ओ साहेबांना आता फोन केला आहे, तर ते चौकशी करतो म्हटलं.
हो.
इथं पाण्याची सुविधा आहे का तुम्हाला अंगणवाडीला?
नाही, पाणी आहे पण खूप लांब आहे, तिकडे विहिरीतून आणावं लागत.
म्हणजे ती पाण्याची पण सुविधा पाहिजे त्यांना.
पाण्याची पण सोय नाही.
हा फळा आहे, पहा फळा.
दरवाजावरती इथे ॲडजस्टमेंट चालू आहे. इथं अंगणवाडीची पण सुविधा नाही. हे याच ठिकाणी थोडंसं एक बोर्ड लावलेलं आहे. इथं अंगणवाडी चालते, इथंच भात शिजवला जातो मुलांसाठी. आणि विद्यार्थी कमी आहेत, मुला मुलांना अं, आवड नाही, डॉक्युमेंट्स नाहीत. अशा अवस्थेमध्ये ह्या मॅडम शिकवण्याचं काम करतात. खरोखर त्या त्यांचं कौतुक आहे. किती अं, मुलं आहेत मॅडम इथं?
माझा आता तीन ते सहाचा चौदा पट आहे.
हां, तीन ते सहाचा.
चौदा पट आहे तीन ते सहाचा. हो.
बरं, तुमच्या आता इथं अडचणी काय काय आहेत? इथं वर्ग खोली व्हायला पाहिजे.
आम्हाला मस्त अशी अपेक्षा आहे का आम्हाला इथं अंगणवाडी पाहिजे, पाण्याची सोय पाहिजे, मुलांना पण थोडीशी आवड लागण असं त्यांचं थोडं मनोगत ठेवण्यासाठी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी डॉक्युमेंट्स तयार करायला पाहिजे. सरकारने एखादं कॅम्प घेणं गरजेचं आहे आणि मग ही अवस्था अशी होणार नाही.
हो,
या एका त्यांच्याच कुटुंबातल्या एका घरा घर आहे, तिथं राहतं घर आहे, तिथं ॲडजस्टमेंट होते.
राहत्या घर घेतलेलं आहे.
अशी अवस्था आहे. सरकारने इकडे लक्ष द्यावं. भिल्ल समाजाची ससे उलपट आहे, गरिबी आहे, अजून दिसते. लाईट दिसतात पण लाईट कट केलेले आहेत. पाण्याचा टिपका नाही. इथं बोर घेतलाय. आत्ताच बी डी ओ साहेबांना फोन केला, ते म्हणले तिथं आम्ही ॲडजस्ट करून एखादा हातपंप बसवू. आता किती दिवस लागतील हे माहीत नाही, पण हे अशा प्रकारची अवस्था एकविसाव्या शतकामध्ये दोन हजार पंचवीस साल चालू आहे, अशी अवस्था आहे. लोक त्या ठिकाणी हजारो कोटींचा घोटाळा करतात, मात्र इथं लाखभर रुपये यांच्या जवळ येत नाही घर बांधायला, विहिरी खोदायला, शेती करायला. यांना जर पाणी जर असेल, विहिरी असतील, शासनाने द्यावे यांना विहिरी, हे कष्टाने करतील. दुसऱ्यांच्या शेतावर जाण्यापेक्षा स्वतः राबतील असं त्यांचं म्हणणं आहे. बाकी यांचं काहीच म्हणणं नाही. आमच्या मुलांना शाळा शिकू द्या, आमच्या शेतीला पाणी मिळू द्या, लाईट मिळू द्या, आम्ही व्याज हे सगळं ते काही टॅक्स वगैरे सगळं भरू, पण आमच्या सोयी द्या. पारनेरचे तहसीलदार आणि पारनेरचे बी डी ओ सर्व अधिकाऱ्यांना एक विनंती ह्या बातमीच्या माध्यमातून, ही जी शिरापूर जवळचं हे जे काही त्याच गावातलं म्हणजे अं, ही जी भिल्ल वस्ती आहे याच्यावरती लक्ष द्यावं, नाहीतर आम्ही याच्या पुढेही आणखीन अं, सातत्याने याच्यावर लक्ष ठेवून बातम्या करत राहू. यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मी रवींद्र खुडे, आपला आवाज विभागीय संपादक, शिरूर.